नमस्कार, सरकारी कर्मचारी या युट्यूब चॅनलवर सरांचं खूप खूप स्वागत आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत, राज्य सरकारी कर्मचाऱ्यांना थकबाकी अदा करण्याबाबत अतिशय महत्त्वपूर्ण शासन परिपत्रक निर्गमित. त्या संदर्भात व्हिडिओच्या माध्यमातून संपूर्ण अपडेट सविस्तरपणे पाहूया. राज्यातील सरकारी कर्मचारी थकीत देयके शालार्थ प्रणालीमध्ये थकीत देयके ऑनलाईन सादर करण्यास मुदतवाढ देण्याबाबत राज्य शासन शिक्षण संचालनामार्फत दिनांक पंचवीस सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी अत्यंत महत्त्वपूर्ण शासन परिपत्रक निर्गमित करण्यात आलेलं आहे. सन दोन हजार चोवीस पंचवीस या आर्थिक वर्षामधील माध्यमिक व उच्च माध्यमिक शाळांमधील शिक्षक व शिक्षकेतर कर्मचाऱ्यांची थकीत देयके शालार्थ प्रणालीमध्ये ऑनलाईन सादर करण्याकरता दिनांक पंचवीस सप्टेंबर दोन हजार चोवीस पर्यंत मुदत देण्यात आलेली होती. तर सध्या शालार्थ वेतन प्रणालीमध्ये तांत्रिक प्रकारच्या अडचणी निर्माण झाल्याने शाळांना थकीत देयके ऑनलाईन सादर करणे शक्य नाही. तसेच शालार्थ प्रणाली बंद असल्या कारणाने थकीत देयके ऑनलाईन फॉरवर्ड करण्यास किमान एक महिन्याची मुदतवाढ मिळण्याबाबत शिक्षक तर कर्मचारी, शिक्षक व मुख्याध्यापक संघटनेच्या वतीने विनंती करण्यात आलेली आहे. त्याचबरोबर काही वेतन पथक माध्यमिक कार्यालयाकडूनही शालार्थ प्रणालीमध्ये तांत्रिक अडचणीमुळे थकीत देयके ऑनलाईन सादर करण्यास मुदतवाढ मिळण्याबाबत विनंती करण्यात आलेली आहे. सध्याची वस्तुस्थितीचा विचार करता जीजीओ एक मुख्याध्यापक स्तरावरून थकीत देयके ऑनलाईन सादर करण्यासाठी दिनांक पाच ऑक्टोबर चोवीस पर्यंत मुदतवाढ देण्यात येत आहे. त्यानंतर सन दोन हजार चोवीस पंचवीस या आर्थिक वर्षाकरिता थकीत देयके ऑनलाईन सादर करण्याची सुविधा उपलब्ध करून देणे शक्य होणार नसल्याचे नमूद करण्यात आले आहे. तर थकीत देयके ऑनलाईन सादर करण्याची टॅब सुविधा तात्काळ उपलब्ध करून देण्यासाठी श्री पवन जोशी, प्रोजेक्ट लीड, शालार्थ सिस्टीम, मुंबई यांना सूचित करण्यात आले आहे. धन्यवाद.